नमस्कार. श्री शिवमहापुराण वायवीय संहिता उत्तरार्ध अध्याय क्रमांक 23 मानसिक पूजाविधीचे वर्णन. श्री गणेशाय नमः. उपमन्यू म्हणाला, श्री कृष्णजी, शिवशास्त्रात भगवान शंकरांनी पार्वतीला जी पूजा विधान सांगितले आहे तेच मी तुम्हाला थोडक्यात वर्णन करून सांगणार आहे. मनुष्याने अग्निहोत्रापर्यंत अंतर्यागाचे अनुष्ठान करावे, त्यानंतर बहिर्याग करावा किंवा करू नये. अंतर्यागामध्ये पूजा द्रव्यांची मनाने कल्पना करावी, त्यांची शुद्धी करावी, गणेशाचे ध्यान करून त्यांची विधिपूर्वक पूजा करावी. दक्षिणेला नंदीश्वर आणि उत्तरेला सुयशाची आराधना करावी. मनाने उत्तम आसनाची अर्थात सिंहासन, योगासन किंवा तीन तत्वांनी युक्त अशा पद्मासनाची कल्पना करावी. त्यावर उमेसहित असलेल्या शिवप्रभूंचे ध्यान करावे. शिवजी समस्त शुभलक्षणांनी युक्त आहेत, सर्व अवयवांनी शोभून दिसत आहेत, विविध आभूषणे यांची शोभा वाढवत आहेत. त्यांचे हात व पाय लाल आरक्त वर्ण आहेत. मनोहर हास्य करणारे त्यांचे मुख कुंदपुष्प आणि पौर्णिमेच्या चंद्रासमान उज्ज्वल दिसत आहे. त्यांची अंगकांती शुद्ध स्फटिकासारखी निर्मळ आहे. त्यांचे तीन नेत्र उमललेल्या कमळासारखे सुंदर आहेत. त्यांना चार हात आहेत. त्यापैकी दोन हातांमध्ये अनुक्रमे वरद आणि अभय मुद्रा असून अन्य दोन हातांमध्ये मृगमुद्रा आणि टंक तलवार धारण केलेले आहे. त्यांच्या मनगटांमध्ये सर्पाचे कडे आहे. त्यांच्या गळ्यात मनोहर नीलचिन्ह शोभत आहे. ते सर्वश्रेष्ठ आहेत, अनुपम आहेत. ते अनुगामी सेवक आणि आवश्यक उपकरणांसह विराजमान आहेत. त्यानंतर शिवप्रभूंच्या वामभागी स्थित असलेल्या महेश्वरी पार्वतीचे ध्यान करावे. तिची अंगकांती प्रफुल्ल कमलपत्रासमान तेजस्वी आणि परमसुंदर आहे. तिचे नेत्र विस्तीर्ण मोठे आहेत. मुख पूर्ण चंद्रासमान सुशोभित, प्रसन्न आणि मनोहर आहे. तिच्या मस्तकावरील काळे कुरळे केस फारच सुंदर दिसतात. ते निळ्या कमलदलासारखे कांतिमान आहेत. तिने आपल्या मस्तकावर चंद्रकोर धारण केली आहे. तिचे स्तन गोल, पुष्ट, उन्नत आणि स्निग्ध आहेत. तिच्या शरीराचा मध्यभाग कृश आहे, नितंब भाग स्थूल आहे. तिने नाजूक पीतवस्त्र धारण केले आहे. सर्व प्रकारची आभूषणे घातलेली आहेत. तिने आपल्या ललाटावर सुंदर तिलक लावलेला आहे. त्यामुळे तिचे सौंदर्य अधिकच खुलून दिसत आहे. विचित्र फुलांच्या माळेने गुंफलेला केशपाश तिची शोभा वाढवत आहे. तिची आकृती काया सर्व बाजूंनी सुंदर आणि सुडौल आहे. तिचे मुख लज्जेने किंचित झुकलेले आहे. तिने आपल्या उजव्या हातात सुवर्णमय कमळ धारण केलेले आहे आणि डावा हात दंडासमान सिंहासनावर ठेवून त्याच्या आधाराने ती त्या महान आसनावर बसलेली आहे. ती देवी सर्व पाशांचे छेदन करणारी साक्षात सच्चिदानंद स्वरूपिणी आहे. अशा प्रकारे महादेव आणि महादेवीचे ध्यान करून त्यांची सर्व उपचारांनी भक्तिभावाने पूजा करावी अथवा उपर्युक्त वर्णनानुसार शिवप्रभूंची एक मूर्ती बनवावी. तिचे नाव शिव किंवा सदाशिव असावे. शिवदेवीचीही मूर्ती बनवावी. तिचे नाव महेश्वरी, षडविशंका किंवा श्रीकंठा असावे. आपल्या शरीरावर करतात तसे त्या मूर्तीतही मंत्रन्यास करावेत. त्या मूर्तीमध्ये सत असतच्या पलीकडे असलेल्या मूर्तिमान परमशिवजींचे ध्यान करावे. बाह्य पूजनाच्या क्रमाने त्यांची मानसपूजा करावी. समिधा आणि धृत, गाईचे साजूक तूप यांनी नाभीमध्ये होम केल्याची कल्पना करावी. भूमध्य स्थानी दोन्ही भुवयांमध्ये दीपज्योती एवढ्या आकाराचा ज्योतिर्मय शिवजींचे ध्यान करावे. अशा प्रकारे आपल्या शरीरात किंवा स्वतंत्र विग्रहात शुभ ध्यान योगाने क्रमशः अग्नीमधील हवनापर्यंत सर्व पूजन करावे. हा विधी सर्वत्र सारखाच आहे. अशा रीतीने ध्यानमय आराधनेचा सर्व क्रम समाप्त करून महादेवांचे शिवलिंगात, वेदीवर किंवा अग्नीत पूजन करावे. अध्याय 23वा समाप्त.